मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं नामावर ते अत्यंत प्रेम होतं. त्यांनी नाम खऱ्या अर्थाने जाणलं होतं आणि नामाची तपश्चर्या खऱ्या अर्थाने सिद्ध केली होती. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्र चिंतनांतर्गत आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची बोधवचनं सध्या अभ्यासतो आहोत आणि त्यातले त्यात नाम या विषयावर ते प्रत्यक्ष महाराजांच्या मुखातून कोणती वाक्य बाहेर पडली, कोणती शब्दरत्न बाहेर पडली हे सध्या आपण पाहतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराज असं म्हणतात की नामाचं औषध थेंब थेंब पोटात घेत असावं. ऑफिसमध्ये सुद्धा आपण ते आपल्या बरोबर घेऊन जावं. इतर औषधं म्हणजे भगवंत प्राप्तीची इतर साधनं आपल्याला लागू पडणार नाहीत.
ती वेळच्या वेळी घेतली पाहिजेत आणि बरोबर पोटात गेली पाहिजेत. तसेच ती कडू असली तरी ती आपल्याला रुचली पाहिजेत. शिवाय ती रक्तामध्ये मिसळायला वेळ लागणारच. पण नामरूपी औषधाचं तसं नाही. नामरूपी औषध केव्हाही घ्या, कसंही घ्या, ते ताबडतोब रक्तामध्ये मिसळतं. विद्वान आणि अडाणी, श्रीमंत आणि गरीब सर्वांना नाम हे औषध सारखंच आहे. पण जो पथ्य सांभाळून औषध घेईल त्याला गुण लवकर येईल. नाम ही महौषधी आहे. निद्रानाशाचा रोग झाला तर झोप लागेपर्यंत जसं झोपेचं औषध आपण घेतो तसं आपल्याला स्वाभाविक समाधान मिळेपर्यंत आपण नाम घेतलं पाहिजे. भगवंताचं नाम हे बँकेत ठेवलेल्या पैशाप्रमाणे आहे. वेळ प्रसंगी ते खास उपयोगी पडतं. एक सुतार घर बांधण्यासाठी आला. त्याच्या हातात एक लहान पिशवी होती. एवढं मोठं घर बांधायचं खरं, पण ते घर बांधायला लागणारी सर्व हत्यारं त्याच्या त्या लहान पिशवीमध्ये होती. त्या घरामध्ये तशी कितीतरी हत्यारं राहू शकतील. तसं भगवंत एवढा मोठा खरा, पण तो प्राप्त करून घ्यायला एवढंसं सूक्ष्म नाम पुरे. सध्या प्रवेशाला पास वापरतात. ज्याच्याजवळ पास आहे त्यालाच आत सोडतात, म्हणजे आमंत्रितांनाच आत सोडतात. तसं आपण नाम घेतलं तर आपल्याला अनुकूल तेवढंच आत येईल. भगवंताच्या नामात मोबदल्याची अपेक्षा नाही, म्हणून नाम अपूर्ण नाही. आज भगवंत एका टोकाला आणि आपण दुसऱ्या टोकाला आहोत. त्याच्या नामानं त्याला जवळ जवळ आणावा. आपल्याला जितका आपल्या देहाचा विसर पडेल तितका भगवंत जवळ येईल. भगवंताच्या नामातच सत्संगती आहे. विषयाची उर्मी हे मायेचं स्मरण होय आणि नामाचं स्मरण हे भगवंताचं स्मरण होय. नामाच्या मागे भगवंताचं अस्तित्व आहे, म्हणून नामामध्ये सत्संगती आहे. सत्याची संगती ती सत्संगती. सूर्य हा फक्त प्रकाश देतो, पण त्यामुळे अंधार आपोआप नाहीसा होतो. तसं नाम हे भगवंताचं प्रेम वाढवतं आणि आपले दोष आपोआपच नाहीसे होतात.
खेड्यातले लोक वयात आल्याबरोबर आपलं लग्न करून टाकतात. ते गरीब असले तरी उद्याचं उद्या बघू असं म्हणतात. पण शहरातले उच्च शिक्षित विद्वान लोक मात्र लवकर लग्न करीत नाहीत. तसं साधारण आणि अडाणी लोक नाम घ्यायला सांगितलं की लगेच घेतात, पण विद्वान, सुशिक्षित, उच्च शिक्षित म्हणून घेणारे लोक मात्र नामाचं प्रेम असेल तरच नाम घेईन असं म्हणतात. परिस्थिती चांगली आली तर नाम घेईन असं म्हणतात. असं म्हणणारा मनुष्य नाम कधी घेईल किंवा कधी घेणारच नाही हे काही सांगू शकत नाही. वासनेचा क्षय भगवंताच्या नामामध्ये आहे. एक नाम तरी सोडलं पाहिजे किंवा विषयाची तदाकार वृत्ती तरी सोडली पाहिजे. भगवंत माझ्या मागे आहे असं आपण म्हणलं की वृत्ती विषयाशी तदाकार होत नाही. मारुतीनं दिलेली मुद्रिका पाहिल्यावर सीतेला रामाच्या स्वरूपाची आठवण झाली, त्याप्रमाणे नाम घेताना आपल्याला त्याची आठवण झाली पाहिजे. आपलं नेमकं चुकतं ते इथेच. आपण नाम घेतो, मात्र नाम घेताना त्याची आठवण आपल्याला होत नाही. आपण तितके तदाकार झालेलो नाहीत. म्हणून नाम घेताना एक पथ्य आपण पाळावं की नाम घेताना आपण ज्याचं नाम घेतो आहोत त्याची आठवण आपल्याला झाली पाहिजे. नाम हे शाश्वत आहे. ते पूर्वी टिकलं, आता आहे आणि आपण गेल्यानंतरही ते राहणार आहे. म्हैसूरकडला एक गृहस्थ नेहमी नाम घेत असे, पण आपल्या मुलांना त्यांची साल्टी निघेपर्यंत मारीत असे. हे कसलं नामाचं प्रेम? नुसत्या पुष्कळ जपापेक्षा विवेकाने आणि विचाराने आलेलं प्रेम नामात पाहिजे. नामानं भगवंताची प्राप्ती होणार ही खात्री असावी. अशा नामालाच निष्ठेचं नाम असं म्हणतात. तेच नाम मंगलात मंगल आणि अत्यंत पवित्र आहे. रामबाण म्हणजे बरोबर काम करणारा बाण, आपल्या लक्षावर अचूक जाणारा बाण. रामाचा बाण पुन्हा परत येऊन भात्यामध्ये बसे. त्याचप्रमाणे नाम अगदी रामबाण आहे, कारण रामाच्या जवळ राहणारं आणि अगदी अचूक रामाकडे नेणारं नामाशिवाय दुसरं कोणतंच साधन नाही. वासनेच्या क्षयामध्ये आपलं मरण आहे. आपलं मरण आपल्या डोळ्यांनी पाहण्यासाठी आपण भगवंताच्या नामात राहिलं पाहिजे. आपण भगवंताच्या नामात राहिलो की वासनेचा क्षय आहे आणि वासनेचा क्षय झाला की मीपणाचं मरण आहे.
सत्समागम आणि भगवंताचं नाम हीच करतात परमार्थात काम, असं ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या बोधवचनातून सांगतात. आपली वृत्ती स्थिर करण्याकरता आणि उपाधी न लागण्याकरता आपण नाम घ्यावं. नाम नुसतं घेतल्यानं सुद्धा काम होईल, पण आपण ते समजून घेतल्यानं काम लवकर होईल. एखाद्या सत्पुरुषाची परीक्षा करायची असेल तर तो नामाबद्दल काय बोलतो हे पाहावं. भगवंताच्या स्मरणामध्ये अभिमानाचं मरण आहे. नामानं दुरीत नाहीसं झालं की भगवंत हवासा वाटेल आणि मग त्याच्या नामात प्रेम येईल. नामात प्रेम आल्यावर समाधान आपोआप लाभेल. म्हणून आधी भगवंताची खरी भूक लागली पाहिजे. विषयरूपी सापाचं विष उतरलेलं नसल्यामुळं भगवंताचं अमृतासारखं गोड नाम आपल्याला गोड लागत नाही. खायला प्यायला पोटभर बायका मुले घरदार वगैरे सगळ्या गोष्टी असल्या तरी सुद्धा आपल्याला काळजी आणि तळमळ का असते हे आपल्याला कळत नाही. याचा अर्थ दुःखाचं खरं स्थान कुठे आहे हे आपल्याला कळत नाही. ते कळण्याकरता भगवंताच्या नामाची गरज आहे. भगवंताच्या नामाची गरज दोन तऱ्हेनं आहे. एक, प्रपंचाचं स्वरूप कळण्यासाठी आणि दुसरी भगवंताच्या प्राप्तीसाठी. प्रत्येक मनुष्याला कशाची तरी आवड असते, ज्यामध्ये पडला असताना दुःखाची जाणीव कमी होते, तिचं नाव आवड होय. त्या आवडीमध्ये आपण राहावं आणि त्यात जबरीनं नाम घ्यावं असं श्री महाराज सांगतात. नावडतं काम जबरदस्तीनं करावं लागतं, आवडतं काम सहज होतं. आवड आणि दुःख एकाच ठिकाणी निर्माण होतात, म्हणून जिथे आवड निर्माण होते तिथेच तिला नामानं मारणं जरूर आहे. उत्तम वस्तू नेहमी थोडीच असते. श्रीखंडामध्ये चक्का आणि साखर कितीतरी असते, पण केशर केशर अगदी थोडं घालावं लागतं. तसं भगवंताच्या नामाचं आहे. रोज थोडं पण अगदी मनापासून आणि मोबदल्याची अपेक्षा न करता नाम घ्यावं, ते फार फार काम करील. सगुण मूर्ती नेहमीच आपल्याजवळ राहणं शक्य नसतं, पण तिची खूण भगवंताच्या नामात आहे. म्हणून आपण नाम घेतल्यावर भगवंत आपल्याजवळ असल्यासारखाच आहे.
तापाच्या आजारी माणसाला आपल्याला घाम यावा असं वाटतं, पण नुसत्या वाटण्यानं काही तो येत नाही. त्यासाठी डॉक्टरचं औषध घ्यावं लागतं. तसं ज्याला भगवंताचं प्रेम यावं असं वाटतं त्याला नुसतं वाटून भगवंताचं प्रेम येणार नाही. त्याच्यासाठी सद्गुरूंरूपी डॉक्टरनी दिलेलं नामरूपी औषध घेणं हाच एक मार्ग आहे. पाणी हे जसं शरीराचं जीवन आहे तसं नाम हे मनाचं जीवन आहे, असं श्री ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या बोधवचनातून आपल्याला तळमळीनं सांगतात. व्यवहारामध्ये जशी एकाच माणसाला अनेक नावं असतात आणि त्यापैकी कोणत्याही नावाला तो ओ देतो, तसं कोणत्याही नावानं हाक मारली तरी एक भगवंत ओ देतो. 13 कोटी जपामध्ये अंतःकरणाची तळमळ ही जास्त उपयोगी पडते. जोपर्यंत अंतःकरणाची तळमळ असणार नाही तोपर्यंत आपला 13 कोटी जप पूर्ण होणार नाही. आत्मज्ञान व्हावं म्हणून त्याच्या मागे लागलं तर ते लवकर होत नाही. भगवंताकडे लक्ष लागलं की आत्मज्ञान आपोआप होतं. भगवंताचं नाम घेणं हे ज्ञान होण्याचंच लक्षण आहे. आपण औषध घेत आहोत पण ते पोटात जाऊ देत नाही. भजन, पूजन, नामस्मरण आपण करतो पण ते आपल्या मनापर्यंत पोहोचत नाही. चुकून जेवढं औषध आपल्या पोटात जाईल तेवढाच काय तो परिणाम होतो. एका मुलाला अत्यंत राग येत असे. रागाच्या भरात तो आपलं डोकं फोडून घेई. त्याला सांगितलं की रोज स्नान झाल्यावर आपल्या पोटावर गंधानं राम नाम लिहून ठेवावं आणि ज्या ज्या वेळी राग येईल त्या त्यावेळी त्या नामाकडे पाहावं. या प्रयोगानं त्या मुलाचा राग आपोआप शांत झाला. भगवंत हा सर्व सत्ताधीश खरा, पण एका बाबतीत तो लुळापांगळा होतो आणि सहज अडकतो. भुंगा जसा लाकूड पोखरतो पण कमळात अडकतो, अगदी तीच स्थिती नामाच्या बाबतीत भगवंताची होते. भगवंत सगुणामध्ये असताना रावणाची किंवा दुर्योधनाची बुद्धी पालटू शकले नाहीत. सगुण अवतारानं वासना किंवा बुद्धी पालटण्याचं कार्य होऊ शकत नाही. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचं सामर्थ्य फक्त भगवंताच्या नामातच आहे. वाल्या कोळ्यानं भगवंताचं नाम घेतलं आणि त्याला सद्बुद्धी उत्पन्न झाली.
नाम घेता घेता इतकं रंगून जाणं जरूर आहे की त्याचं पर्यवसान एकांतात झालं पाहिजे. नाम घेणारा जो मी, त्या एकाचा अंत नामात होणं म्हणजे खरा एकांत होय. सारांश, नाम घेता घेता देहबुद्धीचा विसर पडला पाहिजे, मग आत्मबुद्धी आपोआप जागृत होईल. गुंगीचं औषध दिलं म्हणजे त्याला गुंगी आली की नाही हे पाहण्यासाठी डॉक्टर अंक मोजायला सांगतात. अंक मोजता मोजता तो थांबला की तो देहभानावर नाही असं ठरतं. तसं नाम घेता घेता मी नाम घेतो हेही स्मरण जेव्हा राहत नाही तेव्हा त्याला एकांत असं म्हणतात. मग अशा स्थितीत त्याचं चित्त भगवंताकडे आहे की नाही असा प्रश्न करायला वावच शिल्लक राहत नाही. एखाद्या बाईला मूल झालं की त्याच्यावरती आपोआप प्रेम करते. तसं नाममुखी आलं की सत्कर्म आपोआपच होऊ लागतात. एखाद्या आईला असं सांगितलं की तू मुलाला जवळ ठेव पण त्याच्यावर प्रेम करू नकोस, तर हे जसं शक्य नाही तसं नाम घेणाऱ्याला सत्कर्म टाळू म्हणलं तरी टाळता येणार नाही. शंका घेणंच झालं तर नाम चालू ठेवून त्या घ्याव्यात, म्हणजे तेच नाम शंकांचं निरसन करील. नाम घ्यायला दुसऱ्या कोणाची आडकाठी नसते, नाम घ्यायला स्वतःचीच आडकाठी असते. नामात प्रेम का येत नाही तर त्याचं साधं सोपं उत्तर श्री ब्रह्मचैतन्य महाराज देतात की नामात प्रेम का येत नाही तर नाम घेत नाहीत म्हणून नामात प्रेम येत नाही. एकदा एक गंमत झाली. गुरुपौर्णिमेच्या उत्सवामध्ये बरीच मंडळी जमली होती. एका दिवशी सकाळी सर्वजण श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या भोवती जमले व त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला. तो प्रश्न असा, आम्ही सर्वजण नाम घेतो तरी त्याचं प्रेम आम्हाला अजून येत नाही, असं का व्हावं? श्री महाराजांनी उत्तर दिलं की आज तुम्ही खरोखर फार छान प्रश्न विचारला. हा प्रश्न प्रत्येक साधकाला त्रास देतो. तुम्ही सर्वजण नाम घेता हे खरं, पण ते कसं घेता? तर एखाद्या वांझोटी बाईनं कृत्रिम मूल घेऊन नाचावं तसं तुम्ही नाम घेता. संत आपल्याला नाम घ्या असं सांगतात म्हणून आपण नाम घेतो इतकंच.
आपण किती आस्थेनं नाम घेतो याचा जरा विचार करावा. एका बाईला फार दिवसांनी एकुलता एक मुलगा झाला. त्या मुलाच्या बाबतीत तिची जी स्थिती होते ती नामाच्या बाबतीत आपली होते का? नामाच्या बाबतीत आपली अशी स्थिती होणं फार जरूर आहे. त्या मुलाला जरासा ताप आला की बाईच्या पोटात धस्स होतं, तिला अन्न गोड लागत नाही, झोप लागत नाही, अशा एक ना दोन कितीतरी गोष्टी होतात. तिला सर्व बाजूंनी अस्वस्थता उत्पन्न होते. त्याप्रमाणे नाम घेण्यात जर थोडा व्यत्यय आला तर आपली स्थिती अशी होते का? विकल्पाच्या उच्चाटनाची गुरुकिल्ली म्हणजे भगवंताचं नाम होय. जशी एखाद्या दुराचारी बाईला पतिव्रतेची स्तुती खपत नाही, तसं मनुष्य नाम घेऊ लागला की विकल्पांना असह्य होतं. एखाद्या बिळात सर्प शिरला तर त्याला बाहेर काढण्याकरता असा उपाय पाहिजे की तो त्याच्यापर्यंत पोहोचून त्याला तिथं राहणं अशक्य करील. बाहेरून कितीही आरडाओरडा केला तरी काम भागत नाही, पण विषारी धूर किंवा गरम पाणी बिळात सोडलं की मग सर्प बाहेर येतो. त्याप्रमाणे आपण नाम घ्यायला सुरुवात केली म्हणजे विकल्पांना असह्य होऊन ते जोरानं बाहेर पडू लागतात. अशा रीतीनं विकल्प बाहेर पडणं हे सुचिन्ह समजावं. भगवंत सगुणात आल्यापासून नाम सुरू झालं. मन हा शब्द उलटा केला किंवा मना हा शब्द उलटा केला की नाम हा शब्द तयार होतो. याचा अर्थ असा की नाम येणं म्हणजे मनाची विषयाकडे असलेली ओढ उलटी फिरवणं होय. नाम बरोबर न मम, अर्थात नाम घेणं म्हणजे प्रपंच माझा नाही म्हणून तो करीत राहणं होय. भगवंताची तळमळ लागेपर्यंत नाम जरुरी आहे. नंतर त्याच्या वाचून आपल्याला दुसरा आधार नाही म्हणून नाम घ्यायला पाहिजे. आणि शेवटी भगवंताच्या दर्शनानंतर नाम सवयीना आपोआप येतं, म्हणून आरंभापासून शेवटपर्यंत भगवंताचं नामच शिल्लक राहतं. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मुखातनं बाहेर पडलेली ही बोधवचनं अत्यंत रसाळ आहेत. आपली डोळी बंद झालेली डोळी किंवा विषयाची झापड ज्या डोळ्यांवरती आलेली आहे असे आपले डोळे खाडकन उघडणारी ही ब्रह्मचैतन्य महाराजांची बोधवचन आहेत. ही ब्रह्मचैतन्य महाराजांची अशी ही अमृतवाणी आहे.
वेगवेगळ्या प्रसंगाच्या वेळेला किंवा महाराजांच्या स्फुट प्रकरणामधून किंवा महाराजांनी केलेल्या पत्रव्यवहारातून जागोजागी विखुरलेली ही निवडक बोधवचनं आपण सध्या महाराजांच्या चरित्र चिंतनामध्ये अभ्यासतो आहोत. प्रत्येकानं ही बोधवचनं अगदी शांत चित्तानं नियमितपणे ऐकावीत आणि त्यांचं मनन करावं. ही बोधवचनं जर आपण मनन केली तर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची शिकवण आपल्या बरोबर ध्यानात येईल. आपण महाराजांच्या चरित्र चिंतनात ही बोधवचनं अशीच क्रमशः पुढे पाहणार आहोत. आजचा हा भाग किंवा आजचं महाराजांचं चरित्र चिंतन महाराजांच्या पायावर ते आपण सर्वजण मिळून समर्पण करूयात. पुन्हा उद्या याच वेळेला या बोधवचनांच्या चिंतनाकरता मननाकरता एकत्र येऊयात. सगळ्यांना विनंती आहे, आपण अद्यापही हे gurukul shiksha यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणारे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. सगळ्यांना विनंती आहे की हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे महाराजांच्या अनेक भक्तांपर्यंत, आपल्या अनेक गुरुबंधू गुरुभगिनींपर्यंत महाराजांची ही अमृतवाणी पोहोचेल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे पहिल्यापासून ते आत्तापर्यंतचे सर्व भाग क्रमशः ऐका. अत्यंत रसाळ, अत्यंत गोड असं गुरुकृपा करणारं हे चरित्र आहे. हे चरित्र आपण नित्य श्रवण करावं ही विनंती तुम्हाला करतो आणि आज इथेच थांबतो. सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.